कवितेचा शीर्षक का आहे म्हणजे प्रणकन इथल्या एलई डी प्रकाशात काळोख कसा पसरला इथल्या एलईडी प्रकाशात काळोख कसा पसरला ओळखीच्या या जगात अनभिज्ञता का वाटली इथल्या एलईडी प्रकाशात काळोख का पसरला आहे ओळखीच्या मा या जगात अनभिज्ञता का वाटते आहे महामानवांनी ती अनभिज्ञता अनुभवली विषमतेच्या रक्तच्या निकार महामानवांनी ती विज्ञता अनुभवली विषमतेच्या धबधक्या निखाऱ्याने आजही ते रणकंदन मध्ये तीर चालू आहे आजही इथे रणकंदन ते मध्ये तीर चालू आहे इथल्या एलईडी प्रकाशात काळे राजकारण समाजकारण अर्थकारण राजकारण समाजकारण हे पूर्वीही होते आजही चालू आहे राजकारण समाजकारण अर्थकारण हे पूर्वीही होते आजही इथे चालू आहे मतांच्या पावसासाठी योजनांचे ढग अलग्यात सोडत राजकारण समाजकारण हे पूर्वीच सोडतो गरीबी आता अंधश्रद्धा निर्मूलन विविध योजना इथे राबविल्या गेल्या परंपरेच्या वजनाखाली त्याही निश्चित दबल्या गेले गरीबी आता अंधश्रद्धा निर्मूलन विविध योजना इथे राबविल्या गेल्या परंपरेच्या वजनाखाली त्याही इथे निश्चित दबल्या गेल्या आजही इथे बळी दिला जातो आजही बळी दिला जातो इथे निरागाच जीवांचा आजही बळी दिला जातो इथे निरागाचा जीवांचा माझा इथे बळी दिला जातो इथे निरागस जीवांचा तो माझा हातुदा या आविर्भावांचा केव्हा तरी रणपंथन थांबावला जातो पण केव्हा तरी हे रणकंदन थांबावंच लागेल तरुणा रविदानी जबाबदारी इथला हातात केव्हा तरी रणकंदन थांबवावंच लागेल करुणा संविधानिक जबाबदारी तुला आता घ्यावीच लागेल आता तुझ्या खांद्यावर तुला ही जबाबदारी घ्यावीच लागेल रुढी परंपरेचे मळ तुला दूर करावेच रुढी मरत परंपरेचे मळ तुला दूर करावेच आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून दाबा